समर्थ, जय जय swamisamarth. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, या सहा गोष्टी जर तुमच्याकडे असतील तर तुमची साडेसाती कायमची नाहीशी होईल. तुम्हाला साडेसातीतला सही तुमच्या आयुष्यामध्ये राहणार नाही. ज्या मनुष्याजवळ या सहा गोष्टी असतात तो अत्यंत सुखी समाधानी असे आयुष्य जगतो, त्याच्या मागील सर्व साडेसाती निघून जाते. तर आज आपण अशा सहा गोष्टींबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. यामुळे आपले जीवन सुखी, समाधानी आणि संपन्न असे होणार आहे. अधिक वेळ न घेता मी तुम्हाला या सहा गोष्टी कोणत्या आहे हे सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. एक नंबरची पहिली गोष्ट म्हणजे कोणावरही अवलंबन अवलंबून राहू नका किंवा कोणावरही डिपेंड राहू नका. जो व्यक्ती स्वतःचे आणि कुटुंबाचे पालनपोषण करण्यासाठी स्वतः पैसा कमवण्यास सक्षम असेल तोच सुखी आयुष्य जगतो. अनेक लोक स्वतःचे आयुष्य जगण्यासाठी इतरांवर अवलंबून असतात. अशा लोकांना स्वाभिमान नसतो आणि इतरांच्या नजरेत त्यांना मानसन्मानही नसतो. यामुळे स्वतः कष्ट करून आयुष्य जगा, यामुळे तुमचा मानसन्मान निश्चितच वाढेल. दोन, चांगल्या लोकांची संगत. जो व्यक्ती चांगल्या व विद्वान लोकांच्या संगतीत राहतो, त्यांच्यासोबत वेळ व्यतीत करतो, त्याला सुखी मानले जाते आणि समाधानी मानले जाते. वाईट लोकांच्या संगतीचा परिणाम नेहमीच वाईट होतो. जे लोक दुष्ट व हिंसक लोकांच्या संगतीत राहतात त्यांना भविष्यात विविध लोकांना विविध संकटांना सामोरे जावे लागते. त्यामुळे आपली संगत ही नेहमी चांगली असावी. तीन, भयमुक्त जगणे. ज्या व्यक्तीचे स्वतःपेक्षा ताकदवान व्यक्तीशी वैर असते तो प्रत्येक क्षणाला शत्रूचा विचार करत असतो. ताकदवान शत्रू त्याला व त्याच्या कुटुंबाला नुकसान पोहोचवू शकतो. एखादा भीती एखाद्याच्या भीतीखाली जगणारा मनुष्य कधीच पूर्ण आयुष्य जगू शकत नाही. त्यामुळे जो व्यक्ती भयमुक्त जगतो त्याला सर्वात सुखी असे मानले जाते. चार, कर्ज घेऊ नये. मनुष्याने स्वतःचा उत्पन्न आहे तेवढ्यातच त्याच्या इच्छा मर्यादित ठेवाव्या. अनेक लोक मनावर नियंत्रण ठेवत नाही. स्वतःच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी इतरांकडून कर्ज घेतात, इतरांकडनं मदत घेतात, उसनवारी पैसे घेतात आणि इतरांकडनं घेतलेले कर्ज, उसनवारी प्राप्त केलेल्या सुविधा कधीच सुख देत नाहीत. अनेक वेळा लोकांकडनं घेतलेले कर्ज, उसनवारी वेळेवर फेडता येत फेडता येत नाही. यामुळे स्वतःबरोबरच कुटुंबालाही अडचणीत तो व्यक्ती आणतो आणि त्याचं कुटुंबही तणावाखाली जीवन व्यतीत करते. म्हणून कधीही माणसाने इतरांकडनं कर्ज घेऊ नये किंवा कर्जापासून, उसनवारीपासून नेहमीच दूर राहावे. म्हणून जो मनुष्य कर्जापासून दूर राहतो तोच नेहमी सुखी आणि समाधानी, आनंदी जीवन व्यतीत करतो. पाच. निरोगी व स्वस्थ शरीर. जीवन सदैव सुखी राहण्यासाठी शरीर तंदुरुस्त असणे आवश्यक आहे. शरीराला एखादी व्याधी असेल तर तुम्ही व्यवस्थित खाऊ पिऊ शकतही नाही. अशा अवस्थेत तुम्ही जीवनातील अनेक सुखांपासून वंचित राहू शकता. जर तुम्हाला सामान्य आजार असेल तर त्याला कोणताही त्रास सहन करावा लागत नाही, परंतु आजार मोठा असेल तर दवाखाना, औषधे, दवा, इतर काही उपचार या गोष्टींमध्ये खूप पैसा आणि वेळ खर्च होतो. निरोगी शरीर असणारा व्यक्ती कोणतेही काम करण्यात नेहमी सक्षम असतो. गरज पडल्यास तो शारीरिक श्रमही करू शकतो. या उलट रोगी व्यक्ती हे कधीही करू शकत नाही. यामुळे शरीर निरोगी असणे हे तितकेच महत्त्वाचे. सहा. स्वतःच्या देशात राहणे. अनेक लोक काही कारणामुळे स्वतःचा देश सोडून इतर देशात वास्तव्य करतात. असे करण्यामागे कोणतेही कारण असो, परंतु आपल्या देशात राहण्याचे जे सुख आहे ते काही वेगळेच असते. ते इतर कोणत्याही ठिकाणी मिळू शकत नाही. जो मनुष्य आपले पूर्ण आयुष्य आपल्या लोकांमध्ये व आपल्या देशाच्या सेवेमध्ये व्यतीत करतो तो सर्वात सुखी असतो. तर पहा, या ज्या सहा गोष्टी आहेत ह्या जर मनुष्याने स्वतःच्या जीवनामध्ये अवलंबित केल्या तर तो माणूस नेहमी सुखी आणि समाधानी राहतो. त्याचप्रमाणे त्याचं कुटुंब कधीही कोणत्याही संकटामध्ये येत नाही आणि तो स्वतःही कधी कोणत्या संकटामध्ये येत नाही. अशा प्रकारे या छोट्या मोठ्या गोष्टी असतात. असं म्हटलं जातं की संगत ही नेहमी चांगल्याची करावी, मैत्री ही नेहमी चांगल्याची करावी. क्षणिक सुख, क्षणिक काहीतरी समाधान मिळवण्यासाठी कोणाबरोबरही मैत्री किंवा संबंध जोडू नयेत, जेणेकरून आजचं सुख हे पुढे जाऊन पस्ताव्यामध्ये व्यतीत होईल आणि पुढे जाऊन त्याचे धोके आणि धोकेच पत्करावे लागतील. त्यामुळे कधीही कुणाबरोबर नातेसंबंध जोडताना, मैत्री करताना आधी विचारपूर्वक पाहावं की त्या व्यक्तीचं वर्तन कसं आहे, तो व्यक्ती कसा आहे, समोरील व्यक्ती आपल्याला सुखदुःखात साथ देईल का देईल का, ही मैत्री शेवटपर्यंत जाईल का, हे नातेसंबंध शेवटपर्यंत जातील का, या सर्व गोष्टींचा विचार करावा, त्यानंतरच पुढील पाऊल टाकावं. तर पहा, हे जे सहा गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या यांचा जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये अवलंब केला तर निश्चित तुमचं आयुष्य सुखी, समाधानी आणि आनंददायी होणार आहे. व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री swamisamarth. जय जय swamisamarth. श्री swamisamarth महाराज की जय.